नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत. नवीन म्हणजे कटवडा कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. पावसाळ्याचे दिवस आहे आणि गरम गरम मस्त असा कटवडा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बॉईल केलेले मी 5 ते 6 बटाटे घेतलेले आहे वडा बनवण्यासाठी. ते चमच्याच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचे आहे, हाताच्या साहाय्याने कुस्करू शकतात. अगदी अशा पद्धतीने सगळे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. वड्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर चटणी बनवून घ्यायची आहे. अगदी अशा पद्धतीने जाड नाही ठेवायचं आहे. हळद टाकून घ्यायची आहे आणि मीठही टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त वडापावची जे वडे असतात अगदी ती रेसिपी आहे ही. आणि थोडीशी कोथिंबीर घालून बाजूला ठेवायचं आहे. आपण आता याच्यासाठी चटणी बनवणार आहोत. हिरवी मिरची, लसूण, अद्रक टाकून कढीपत्ता घालून आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता बटाट्याला तडका द्यायचा आहे. बटाट्याच्या चटणीला तेल घालून घ्यायचं आहे, जिरं आणि राई घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची, अद्रक, लसणाची पेस्ट केलेली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त तडका येऊ द्यायचा आहे आणि कढीपत्ताही थोडासा घालून घ्यायचा आहे. मस्त अशी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ती अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती तळून घ्यायची आहे. अगदी परफेक्ट वडा बनतो. अगदी अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, अगदी छान लागतो. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर सगळे अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची जी पेस्ट आहे ती आपल्याला बटाट्यावरती घालून घ्यायची आहे. अगदी अशा पद्धतीने वड्यासाठी बटाट्याची चटणी रेडी होते. सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ कमी जास्त चाखून घ्यायचं आहे सगळ्यात शेवटी. अगदी अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी हळदही मिक्स झाली पाहिजे अगदी अशा पद्धतीने. आणि बटाटे शक्यतो बारीक करा, जास्त जाडसर ठेवू नका, जसे आवडेल तसे ठेवू शकतात. नंतर आपल्याला कट बनवायचा आहे, रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी इथे छोटासा एक कांदा भाजून घेतलेला आहे मी, बघू शकतात. त्यानंतर खोबऱ्याचा छोटासा तुकडाही मी भाजून घेतला आहे. आता आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. कांदा घालून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर खोबरं घालून घ्यायचं आहे, अद्रकचा छोटासा तुकडा, लसूण, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे, 2 लाल मिरच्या आणि कोथिंबीर घालून मस्त अशी पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे अगदी अशा पद्धतीने. आता आपण कट बनवून घेणार आहोत. कटसाठी मी कढईमध्ये तेल घालून घेणार आहे. कढई गरम झाल्यानंतर आणि गरम झाल्यानंतर तो सगळा मसाला आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे.
तुम्ही कुठलंही कडधान्य वापरू शकता. मीठ, हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. आणि मी थोडासा बिर्याणी मसाला घातलेला आहे. तुम्ही मटन मसाला, चिकन मसाला किंवा मिसळ मसाला काहीही घालू शकतात. आणि नंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोड आलेली मटकी घेतली आहे मी अगदी थोडीशी, ती स्वच्छ धुवून आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्ही कुठलंही कडधान्य वापरू शकतात, मी मगाशी सांगितलंय तुम्हाला. मस्त अशी मटकी मिक्स करून घ्यायची आहे छान, अगदी तेल सुटेपर्यंत. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला जसं पाणी लागेल तसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. हे बघा, लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे वरती आणि मिक्स करून घेतले. मस्त अशी छोटी छोटी अशी साईडनी उकळी फुटलेली आहे, बघू शकतात. बघा कटाला मस्त अशी कशी उकळी आलेली आहे अशी छान. हे बघा, बघू शकतात, त्याला वरतून फेस आला आहे, तो थोडा थोडा हलवून घ्यायचा आहे, तरी दिसती आजूबाजूला. पूर्ण फेस आटून द्यायचा आहे तो, म्हणजे हलवल्यानंतर आपोआप तो निघून जातो. मटकी अजून शिजायची बाकी आहे, ती पुन्हा कमी गॅसवरती 10 मिनिटं ठेवायची आहे. बघा मस्त असं घट्ट दाटसर आपला कट रेडी झालेला आहे आणि मटकी शिजलेली आहे अगदी छान अशी. हे बघा, मटकी अशी छान शिजलेली आहे आणि मस्त अशी तरी पण आलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर 2 मिनिटांनी पूर्ण तरीवरती येते. हे बघा छान अशी तरी आलेली आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. वडे बनवण्यासाठी आपण ही चटणी रेडी करून ठेवलेली होती, त्याचे वडे बनवून घेणार आहे अगदी हाताच्या साहाय्याने. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने गोलही वडे बनवू शकतात, पण मी गोल नाही चपटा वडा बनवणार आहे अगदी अशा पद्धतीने. हे बघा, असा 7 ते 8 वडे तयार होतील. अशा पद्धतीने चपटे करून घ्यायचे आहे. हे बघा, आपले 7 ते 8 वडे रेडी झालेले आहे. आपण आता वड्यांसाठी बॅटर बनवून घेणार आहोत. इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, वड्यांना पुरेल असं चिमूटभर सोडा, मीठ आणि पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गाठी राहणार नाही. अशा पद्धतीने सोडा घातल्यामुळे गाठी लवकर सुटतात. अशा पद्धतीने एकसारखं करायचं आहे. तुम्हाला घट्ट, दाट, पातळ जसं लागेल तसं तुम्ही पीठ घेऊ शकता. सोडा टाकल्यामुळे आपलं वड्याचं कवर जे आहे ते अगदी कुरकुरीत बनतं आणि आतून वडा असा छान फुलतो. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखं करायचं आहे. एकही गाठ दिसत नाही याच्यामध्ये.
मस्त आपलं पीठ असं रेडी झालेलं आहे. हाताच्या साहाय्याने वडा घेऊन यामध्ये असा घालून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये आपल्याला तळायला घालायचं आहे. 8 वडे बनवलेले होते. मी एका खटियामध्ये एक एक करून असे 4-4 वडे घालून घेणार आहे. तेल जेवढं असेल तेलाच्या साहाय्याने तुम्ही वडे घालू शकता. अगदी अशा पद्धतीने एक एक करून वडे थोडे चिपकतात, चमच्याच्या साहाय्याने थोडे मोकळे करून घ्या आणि नंतर ते उलटे करा. हे बघा चिपकलेले आहे. तेलाच्या साहाय्याने अशी मोकळे करून घ्या आणि एक एक वडा असा उलटा करून मस्त असा छान फ्राय करून घ्या. मस्त असं जाड कवर येतं, आतून चटणी मस्त छान होते, वरतून कवर असं जाड फुगलेलं मस्त कडक कडक होतं. अगदी अशा पद्धतीने आपण सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. शक्यतो कमी गॅसवर तळले तर मस्त कुरकुरीत बनतात वडे. अगदी छान पावसाळा चालू आहे आणि कटवडा म्हटलं की तोंडाला पाणी येणारच ना. मस्त अशी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे बघा मी प्लेटमध्ये काढून दाखवते. मस्त असा हा झणझणीत कटवडा रेडी झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया, तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा. Bye bye, thank you.